नमस्कार, आपण पाहत आहात Maval Parisar News. वडगाव नगर परिषदेच्या नगरसेविका सायली म्हाळसकर तसेच मनसे तालुका अध्यक्ष रुपेश म्हाळसकर यांच्या संकल्पनेतून गेल्या 1.5 महिन्यापासून जनसंवाद यात्रा सुरू होती. त्यामध्ये म्हाळसकर यांनी वडगाव शहरातल्या प्रत्येक नागरिकांच्या घरोघरी जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्याचे काम नगरसेवक सायली म्हाळसकर तसेच रुपेश म्हाळसकर यांनी केले. परंतु त्यानंतर नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्यानंतर म्हाळसकर यांनी वडगावचा विकास झाला नाही व तो का होत नाही असा प्रश्न उपस्थित केला. त्याचप्रमाणे पत्रकार परिषद घेत वडगावकर नागरिकांच्या समस्यांचा चांगलाच पाढा वाचला. त्याचबरोबर पाणी टंचाई संदर्भात त्यांनी आमदार सुनील शेळके यांच्या टँकरमुक्त संकल्प त्यांचेच काही कार्यकर्ते मोडीत काढत असल्याचे म्हाळसकर यांनी म्हटले. गेल्या 5 वर्षात सत्तेत असताना सुद्धा वडगावचा विकास रखडला असल्याचे चित्र पत्रकार परिषदेमध्ये दाखवले. वडगाव शहराला दूषित पाणी पुरवठा होत आहे, त्यामुळे नागरिकांना या पाण्यापासून धोका होऊ शकतो, त्यामुळे स्वच्छ पाणी पुरवठा झाला पाहिजे अशी मागणी त्यावेळी म्हाळसकर यांनी केली. तसेच काही सत्तेत असलेले विरोधक पाण्याचं राजकारण करण्यासाठी आपले दादा आणि प्रतिष्ठान हे पुढे सरसवते असे म्हणत सत्ताधाऱ्यांना धारेवर धरत वडगावचा विकास न केल्यास आंदोलन मोर्चे काढण्याचे संकेत या ठिकाणी मनसे तालुका अध्यक्ष रुपेश म्हाळसकर यांनी दिले.
मी खरं तर महत्वाचे मुद्दे जे काय आपल्या वडगाव संदर्भातले आहेत ते आज तुमच्या पुढे मांडणार आहे. आमदार साहेबांच्या प्रयत्नातनं वडगावचा विकास होतोय का अजून कोणाचा प्रयत्न आहे? मागचे 1922 ते 2018 पर्यंतचे जेवढे ग्रामपंचायत सदस्य सरपंच होऊन गेले त्यांनी काहीच केले नाही आणि जे काय केले, जो काय विकासाचा महापूर व्हायला तो ह्यांच्याच 5 वर्षाच्या काळात व्हायला. प्रत्येक सोसायटीला आज विकतचं पाणी घ्यावं लागतंय. आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, टँकर लॉबी ही कोणाची आहे हे वडगावकर नागरिकांना चांगलं माहिती. वरिष्ठ नेत्यांची भेट घेणं हा राजकारणातला काही वेगळा प्रयोग नाहीये. ते वडगाव शहरामध्ये नावं देण्याची प्रथा काही आज नाही चालू झाली. जर वडगाव सोपानराव अण्णा म्हाळसकर अशी लोक आहेत ना, ही त्या वर्षाला जन्माला येत नसतात, ही कित्येक तरी दशकातनं जन्माला येत असतात आणि गावाने अशा लोकांना नक्कीच स्मरणात ठेवावं. वडगाव शहरामध्ये प्रत्येक चौकाला, प्रत्येक भागाला नामकरण करण्याची गरज आहे. आजही वडगाव शहर एवढं विस्तारलंय, आज कुठल्या भागात कोण राहते याला नावच नाही अजून. सर्वप्रथम सर्व पत्रकार मित्रांचं आणि या ठिकाणी सोबत आलेल्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की गेले 52 दिवसापासून वडगाव शहरामध्ये जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून त्या ठिकाणी वडगाव नगरपंचायतच्या माजी उपनगराध्यक्षा सायलीताई म्हाळसकर यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने या वडगाव शहरातील प्रत्येक कुटुंबियाची भेट घेण्याचं त्या ठिकाणी मानस सायली म्हाळसकर यांनी केल्यानंतर त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी असतील, सर्व पक्षातील आमचे कार्यकर्ते असतील, यांनी अफाट मेहनत करून प्रत्येक कुटुंबियांना भेटून त्या कुटुंबियांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न गेल्या या सर्व मागच्या काळामध्ये केला. खरं तर जनसंवाद यात्रा ही नक्की का राबवली, त्याचा हेतू काय होता, हे या अगोदर या ठिकाणी तोडकर सरांनी सांगितलेलं आहे. मी खरं तर महत्त्वाचे मुद्दे जे काय आपल्या वडगाव संदर्भातले आहेत ते आज तुमच्या पुढे मांडणार आहे. ज्या पद्धतीने या वडगाव शहरामध्ये 1922 ते 2018 पर्यंत जो विकास या काळामध्ये झाला नाही किंवा ज्या पद्धतीचं भासवलं जातंय आणि तो विकास 2018 ते 2025 पर्यंत जो आता केला किंवा त्या विकासाचा महापूर व्हायला गेला, अशा पद्धतीचा जो विरोधाभास या वडगाव शहरामध्ये काही लोक या ठिकाणी करतायत, त्यांच्या या सर्व विरोधाभासाला हे उत्तर म्हणलं तरी चालेल. खरं तर वडगाव शहर हे मावळ तालुक्याची राजधानी असणारं शहर आहे. वडगाव शहर आता 25 ते 26 हजार लोकसंख्येचं शहर बनतंय आणि या शहराला खऱ्या अर्थाने आकार देण्याची गरज आहे आणि या दृष्टिकोनातनं येणाऱ्या काळामध्ये ही पावलं पडली पाहिजे. आणि असेच काही मुद्दे या सर्व जनसंवाद यात्रेदरम्यान हे वडगावकर नागरिकांनी आमच्या पुढे मांडलेले आहेत. हे मुद्दे खरं तर सांगताना एक दुःखही वाटतंय की गेले कित्येक दशकं हे वडगाव शहर हे राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक या सर्व माध्यमातून हे कुठंतरी पुढं जात असताना हे वडगाव शहराला कुठंतरी चांगल्या पद्धतीची दिशा देण्याचं काम मला वाटतं मागील 5 वर्षाच्या काळामध्ये झालं पाहिजे होतं, ते या ठिकाणी दिसत नाहीये. ज्या पद्धतीचं विकास कामं केल्याचं या ठिकाणी सांगितलं जातंय, पण त्या पद्धतीची विकास कामं खरीच झालेत का याची सत्यता या ठिकाणी पडताळणी करणं गरजेचं आहे. मला वाटतं या तालुक्याचे आमदार साहेब आदरणीय सुनील अण्णा शेळके हे या तालुक्यामध्ये टँकर मुक्त तालुका करण्याचा संकल्प करतायत आणि हाच संकल्प त्यांचे वडगाव शहरातले काही जवळचे सहकारी आहेत, हे मला वाटतं मोडीत काढतायत, असं मला आत्ताच्या या सर्व पत्रकार परिषदेमधला पहिला मुद्दा आपल्या पुढे मांडायचा आहे. कारण की वडगाव शहर हे विकसित होत असताना प्रत्येक कुटुंबियांना या ठिकाणी मुबलक पाणी, स्वच्छ पाणी मिळलं पाहिजे. या अनुषंगाने या ठिकाणी प्रत्येक कुटुंबियाचं या ठिकाणी मागणी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या वडगाव शहरामध्ये पाणी टंचाई निर्माण होत असताना या वडगाव शहराचे जे कोण मागील काळातले लोकप्रतिनिधी होते, ते आज या ठिकाणी वडगाव शहरामध्ये पाणी टंचाईचं या ठिकाणी कारण शोधून वडगाव शहरातल्या लोकांना भुरळ पाडण्याचं काम हे निवडणुकीच्या तोंडावरती करायचं काम करतायत. मला वाटते टँकर पुरवणं हा काय पाण्याला पर्याय नाहीये. या मागील काळामध्ये, 5 वर्षाच्या काळामध्ये या सर्व पाण्याच्या समस्या सुटल्या गेल्या पाहिजे होत्या, मात्र त्या अद्यापही सुटत नाहीये. लोकांना त्या ठिकाणी पाण्यासाठी हातबल करायचं आणि त्यांच्यावरती उपकाराची भाषा म्हणून टँकर पुरवायचे, हे मला वाटते या वडगाव शहरामध्ये चालू आहे, मोठ्या प्रमाणात चालू आहे. वडगाव शहरातील नागरिक हे पाण्या वाचून वणवण करतायत. आता आपण मागील 2 महिने पाहतोय, मोठ्या या ठिकाणी पाणी टंचाईला सामोरं वडगाव शहरातील लोकांना जावं लागते आणि अशा परिस्थितीत पाण्याचं राजकारण करण्यासाठी या ठिकाणी आपले दादा आणि आपलं प्रतिष्ठान हे मला वाटते पुढं सरसावतंय. आणि अशा लोकांना मला वाटते वडगाव शहरातल्या या गोष्टी, या बाबी समजणं गरजेचं आहे. टँकर लॉबी सुरू करण्यामागचं कारण आणि टँकर लॉबीला या ठिकाणी खतपाणी देण्याचं काम इथले स्थानिक काही लोक करतायत. टँकर लॉबी ही कोणाची आहे हे वडगावकर नागरिकांना चांगलं माहिती आहे. आणि खरं पाहायला गेलं तर प्रत्येक सोसायटीला आज विकतचं पाणी घ्यावं लागते आणि विकतचं पाणी साधारणतः प्रत्येक सोसायटीला जो बिल या ठिकाणी भरावा लागतोय महिन्याचा टँकरचा, तो साधारणतः 20,000 रुपयाच्या आसपास प्रत्येक सोसायटीला बिल हा पाण्याचा भरावा लागतोय. मला वाटते वडगाव नगरपंचायतला 365 दिवसाचा पाण्याचा टॅक्स हे सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी वेळेवरती भरतायत आणि अशाच लोकांना पाणी या ठिकाणी कमी पडतंय आणि कमी पडत असताना अशा लोकांनी पुन्हा पाणी विकत घ्यायचं आणि नगरपंचायतचा टॅक्सही वेळेवर भरायचा. मला वाटतं ही जबाबदारी ही वडगाव नगरपंचायतची आहे. कुठलीही नैसर्गिक आपत्ती असेल किंवा तांत्रिक बिघाड असेल, तो आल्यानंतर जेवढं ज्या ठिकाणी नगर परिषदा आहेत, नगरपंचायती आहेत, त्या ठिकाणी नगरपंचायतीच पाणी पुरवठा करत असती आणि हे सगळीकडं नगर परिषदांचा नियम आहे. अशा पद्धतीमध्ये नगरपंचायतचं कार्य हे बाजूला ठेवून आपलं कार्य साध्य करण्यासाठी काही लोक या ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावरती येऊन या गोष्टी करतायत.
सगळ्यात महत्त्वाचं, आज वडगाव शहराला स्वच्छ पाणी पुरवठा होत नाहीये. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की आज वडगाव शहर विकसित होत असताना प्रत्येक नागरिकाला घरामध्ये पाणी आलं पाहिजे, स्वच्छ आलं पाहिजे, हे वडगावकर नागरिकांची मागणी आहे. आज आम्ही प्रत्येक घराघरामध्ये गेल्यावरती लोक आम्हाला त्या ठिकाणी सगळे पाणी दाखवत होते की म्हणजे हे पाणी आम्हाला पिण्यायोग्य पण नाहीये, अशा पद्धतीचं पाणी घरात जातंय, लोक तेच पाणी पित आहेत. आज नद्यांची परिस्थिती काय आहे आपल्या? आज नद्या जर पाहिल्या तर ह्या नद्यांना सर्रासपणे अशा पद्धतीच्या या वडगाव हद्दीतल्या गटरी ह्या सांडपाण्याच्या ह्या नद्यांना जाऊन मिळत आहेत. ह्याच्यामध्ये जे काय गृहप्रकल्प या वडगाव शहरामध्ये आजूबाजूला विकसित होत आहेत, अशा गृहप्रकल्पांचं पाणी हे सर्रासपणे या ठिकाणी ओढ्या नाल्यांमध्ये सोडलं जाते. ह्याच्यावरती अद्यापही नगरपंचायत कारवाई करत नाहीये. कुठलीही STP plant हे वडगाव शहरातल्या गृहप्रकल्पांना त्या ठिकाणी बंधनकारक केलेले नाहीयेत. हे पाणी हे डायरेक्ट नद्यांना जाऊन मिसळतंय आणि हे पाणी आपल्या घरामध्ये येते. मी मागील काही काळात बोललो होतो की हे स्लो पॉयझन आहे, आज आपल्या शरीरात जाते. मला वाटतं आता पाऊस काळा आलाय, हे पाणी ज्यावेळेस या नद्यांना जाईल त्यावेळेस हेच पाणी आपल्या घरात येणार आहे आणि या पाण्यातनं वडगावकर नागरिकांचं आरोग्य हे 100% धोक्यात येणार आहे, एवढं मला सांगायचंय. त्यानंतर जो काय आपला आज वडगाव शहरामधला एकमेव 25,000 लोकसंख्येला पाणी पुरवठा करणारा जलशुद्धीकरण केंद्र जो एकमेव आपल्या या वडगाव शहरामध्ये, आज त्याची अवस्था खूप दयनीय झालेली आहे. त्या ठिकाणी तो मोडकळीस आलेला आहे आणि हा अशा पद्धतीचा एकमेव आपला वडगाव हद्दीतला फिल्टर प्लांट हे वडगावकर नागरिकांना माहिती नाही, पाणी कुठून येते माहिती नाही. या सगळ्या गोष्टी वडगावकर नागरिकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि या पद्धतीची मागणी सगळे वडगावकर नागरिक करतायत. मला वाटते पाण्याचं राजकारण करणाऱ्यांनी गेले 5 वर्षामध्ये सत्तेत असताना तुम्ही नक्की काय पाणी प्रश्नावरती तुम्ही मार्ग लावला, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. म्हणजे तुम्ही तुमचा पहिला नाकर्तेपणा या ठिकाणी मान्य केला पाहिजे की माझ्या 5 वर्षाच्या काळामध्ये मी तुम्हाला पाणी देऊ शकलो नाही, म्हणून मी आता टँकर देतोय, असं त्यांनी तो नाकर्तेपणा मला वाटतं पहिला सिद्ध करावा, मान्य करावा आणि मग टँकर लोकांना द्यावेत. टँकरचं राजकारण हे तुम्ही वेळेला करताय. अशा पद्धतीची ही सगळ्यात पहिला मुद्दा हा वडगाव शहरातल्या नागरिकांचा मी तुम्हाला या ठिकाणी घेतलाय. अपुरा पाणी पुरवठा व या ठिकाणी होतोय. बऱ्याच आता आमच्याकडे ज्या तक्रारी आल्या, सगळ्यात जास्त तक्रारी या पाणी पुरवठ्यातल्या आहेत. वडगाव शहरामध्ये सगळीकडे अपुरा पाणी पुरवठा होतोय. सर्रासपणे लोकांना नियमबाह्य नळ कनेक्शन दिले जातात, बिल्डरच्या घशात पाणी घातलं जात आहे आणि लोकांना त्या ठिकाणी पाण्या वाचून वंचित ठेवलं जाते. अशा पद्धतीची कारभार या वडगाव शहरामध्ये चाललेला आहे.
खरं पाहिलं गेलं तर आता या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर खरं वडगावचा विकास झालाय का, तर मी म्हणल नाही झाला. वडगावकर नागरिकही म्हणतात नाही झालेला. पण हा वडगावचा विकास जर येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला येणाऱ्या भविष्य काळातला विचार करून जर आपल्याला पुढं जायचं असेल, चांगलं शहर म्हणून या वडगावकर नागरिकांना आपल्याला द्यायचं असेल तर आपण या वडगाव शहराला एक चांगलं पर्यायी नेतृत्व, चांगलं विकासाचं दूरदृष्टी असणारं नेतृत्व हे मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये देणं गरजेचं आहे.
हे प्रश्न तुम्ही निदर्शनास आणून दिलेले आहेत. प्रशासनाकडनं प्रश्न सोडवून घेण्यासाठी तीव्र पाऊल काय आंदोलन करणार आहेत, काय करणार आहेत पुढे?
येस, सगळ्यात महत्त्वाचा विषय, आता जे काय प्रश्न लोकांच्या आमच्याकडे आल्यात, समस्या आल्यात, त्याचं आम्ही वर्गीकरण केलेलं आहे. प्रत्येक विभागावाईज हे वर्गीकरण केलेलं आहे. बांधकाम विभागाची ज्या काही समस्या असतील किंवा स्वच्छता, तर ते वर्गीकरण करून आम्ही आमचं एक शिष्टमंडळ 2 दिवसातच मुख्य अधिकाऱ्यांना भेटणार आहे. या सगळ्या समस्या आम्ही त्यांच्या पुढे मांडणार आहे, त्यांच्याकडे तसं लेखी निवेदन देणार आहे. त्यांना त्या समस्या सोडवण्यासाठी काही कालावधी आम्ही देणार आहोत. जर त्या कालावधीमध्ये वडगावकर नागरिकांच्या नियमित टॅक्स भरणाऱ्या नागरिकांच्या समस्या जर या वडगाव नगरपंचायतनी सोडवल्या नाही तर त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाच्या माध्यमातून वडगाव नगरपंचायतला त्या ठिकाणी वठणीवर आणण्याचं काम या ठिकाणी करावं लागेल.
आता कृषी संशोधन केंद्र जे आहे आपलं वडगावचं, त्याच्या बाजूला नाल्याचं काम सुरू आहे.
बरोबर, येस,
ते इतकं संत गतीनं आहे की काल मी बातमी केली की गुडघाभर पाण्यातनं नागरिकांना यावं जावं लागतं.
एकदम बरोबर,
ठेकेदार म्हणतोय आम्हाला बिलं भेटली नाही.
बरोबर.
तर यावर तुमच्याकडनं काय नगर पंचायतला विचारणं?
मुळात मी रात्री त्याच रस्त्याने आलो, इतकं पाणी साचलं होतं तिथं, मला वाटलं काय एवढा कुठं पाऊस झालाय का नक्की, काय कळला नाही. तर ते पाणी जेवढं तिथं त्या ठिकाणी साचतंय, मुळात त्या ज्या बाजूनी ज्या मोऱ्या काढल्यात त्या खूप अपुऱ्या आहेत. म्हणजे पाण्याचा प्रवाह जर पाहिला डोंगराचा येणारा तर तो खूप मोठा आहे आणि त्याला जर तुम्ही 2 आणि 3 फुटाच्या मोरीमध्ये पाणी तुम्ही घ्यायचा प्रयत्न करत असाल तर ते पाणी शेवटी ते तुमच्या रस्त्यावरतीच येणार. तर मला वाटतं जे कोण संबंधित ठेकेदार आहे, मला वाटतं मंजुळा कंस्ट्रक्शन म्हणून आहे, गायकवाड म्हणून, त्यांनाही मी त्या विषयावरती बोललोय. येत्या 2-4 दिवसामध्ये आम्ही त्याचाही पाठपुरावा करणार आहोत. जर ती समस्या त्या ठिकाणी त्वरित त्या ठिकाणी सुटली नाही तर त्याला आंदोलनाचा हाच पर्याय असेल, मग त्याला सर्वस्व जबाबदारी वडगाव नगरपंचायत आणि ते ठेकेदार असतील.
अध्यक्ष, तुम्ही म्हणताय वडगाव नगर पंचायतीचा विकास झाला नाही या 5 वर्षामध्ये, पण आम्ही मात्र रोज गल्लीबोळामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते चालू असताना जे फोटो बघतोय, वडगावमध्ये मोठमोठे विकास कामं झाल्याचे बॅनर लागतात, आहे कोट्यवधी रुपयाच्या घोषणा होतात, आहे किती 45 कोटीची विकास कामं झाल्याचं सांगतात, मग हे सगळं काय?
45 कोटी, 45 कोटी.
आता मुळात आमदार साहेबांच्या माध्यमातून हा वडगाव शहराचा विकास होतोय. एक बाजूला आमदार साहेबच सांगतायत आणि त्याच दृष्टिकोनातनं काही त्यांचेच कार्यकर्ते म्हणतायत आमच्या प्रयत्नातनं होते. मला वाटतं वडगाव नगरपंचायतनी हे वडगावकर जनतेपुढं स्पष्ट करावं, नक्की आमदार साहेबांच्या प्रयत्नातनं वडगावचा विकास होतोय का अजून कोणाचा प्रयत्न आहे त्याला? तर ह्या गोष्टी मला वाटतं लोकांपर्यंत कळणं गरजेचं आहे. राहिला विषय सोशल मीडियावरती ज्या पद्धतीने कोटी कोटीची उड्डाणं झाल्याचं निदर्शनास लोकांना आणून देत आहेत, हे सगळे बोलताप आहे. हे कुठले तरी कामं आता मध्यंतरी मला वाटते परवाच महावितरण विभागाने काही ठिकाणी झाडं तोडली, तेही त्यांच्याच प्रयत्नातनं झालं का? म्हणजे असं चाललंय की सगळं वडगावच विकास ह्यांच्याच प्रयत्नातनं होतंय. ह्याच्या मागचे 1922 ते 2018 पर्यंतचे जेवढे ग्रामपंचायत सदस्य सरपंच होऊन गेले त्यांनी काहीच केलं नाही आणि जे काय केले, जो काय विकासाचा महापूर व्हायला तो ह्यांच्याच 5 वर्षाच्या काळात व्हायलाय. असं नाहीये. वडगाव शहराला अनेक सर्व नेते मंडळी असतील, सर्व माजी माजी ग्रामपंचायत सदस्य असेल, यांचा हातभार आहे, त्यांनी योगदान दिलेलं आहे. असं एकट्याला कुणालाही म्हणता येणार नाही, हे सगळं आम्हीच केलंय म्हणून.
सध्या तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाशी लगट आहात. सुप्रियाताई असतील किंवा शरदचंद्र पवार साहेब असतील यांच्यासोबत तुमचे फोटो आहेत, भेटीगाठी आहेत. आता तुम्ही सध्या मनसेमधनं काही शरदचंद्र पवार गटाकडे राष्ट्रवादीकडे जात आहे का?
नाही, वरिष्ठ नेत्यांची भेट घेणं हा राजकारणातला काही वेगळा प्रयोग नाहीये. राजकारणात या सगळ्या गोष्टी घडत असतात. आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, मी एक वैयक्तिक कामानिमित्त त्यांना भेटलो होतो, त्या कामासंदर्भात त्यांची भेट झाली होती. याच्यामध्ये पक्ष सोडण्याचा विचार किंवा पक्षामध्ये मी नाराज आहे असं काही नाहीये. माझ्या पदाचा कार्यकाळ संपल्यानंतर मी त्या ठिकाणावरून, त्या पदावरून मी स्वतःहून बाजूला झालेलो आहे. कारण की माझ्या त्या ठिकाणी डोक्यात जो विचार चाललाय तो वडगाव नगरपंचायतच्या संदर्भातला किंवा वडगावच्या संदर्भातला चाललेला आहे. तालुक्याचं राजकारण करत असताना तितका वेळ आणि तितकं त्या पद्धतीची पक्ष बांधणीसाठी ज्या पद्धतीची सगळ्या गोष्टी लागतात त्या माझ्याकडे सध्या तरी आता मी नसल्याने मी ते फक्त बाजूला झालोय. मी पक्षात समाधानी आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्याच छत्राखाली काम करणार आहे.
परंतु पदावरून बाजूला झाल्यानंतर तुम्ही पवार साहेबांची भेट घेतली, तुम्ही वैयक्तिक कामासाठी घेतली असंही म्हणता.
हो,
फोटो व्हायरल करताना तुम्ही अंतासी प्रारंभ म्हणता, याचा अर्थ काय?
ठीक, ते वाक्य बरोबर तुम्ही कॅच केलंय. कारण की माझ्या पक्षाच्या कार्यातनं मी नक्कीच मुक्त झालोय, पण माझं एक दुसरं कार्य जे आहे वैयक्तिक, जे मी तुम्हाला आता सांगू शकत नाही, त्या कार्याला मी अंतास्ती प्रारंभ करतोय, मी त्या कार्याला प्रारंभ करतोय, ते वैयक्तिक आहे म्हणून मी तो शब्द वापरला. पक्षाला मी त्या ठिकाणी रामराम करणार आहे असं काही नाहीये. त्यामुळे तो शब्दाचा प्रयोग तुम्ही सोयीनुसार जरी विचार करत असाल तरी तसा नाहीये. मी वेगळ्या विचाराने तो शब्द प्रयोग केला.
गेल्या 5 वर्षात जो विकास वडगाव शहरात झालाय त्या विकास कामांवर तुम्ही थोडक्यात एक आक्षेप घेतलेला आहे आता.
100%.
गावाचा विकास झालेला नाही.
नाही.
परंतु गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही सुद्धा सत्तेत होता. सायलीताईंच्या माध्यमातून नगरपंचायतच्या सत्तेमध्ये तुम्ही सहभागी होता.
हो हो बरोबर.
मग जो विकास झाला त्यात तुम्ही सहभागी नाही का, किंवा जो विकास झाला तो तुम्हाला मान्य नाही का, किंवा विकास करत असताना तुम्ही सत्तेत असताना तुमच्याबरोबर गटबाजीचं राजकारण झालं का, नेमकं काय?
बरोबर. आता मुळात सत्तेत आम्ही सहभागी झालो. वडगाव शहराचा विकास या ठिकाणी साधला जावा, वडगाव शहराला एक चांगल्या विकासाचा मार्ग मिळावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी सत्तेत सहभागी झालो. पण सत्तेत सहभागी झाल्यानंतर त्या ठिकाणी जे काय सहकारी नगरसेवक आहेत त्यांना ज्या पद्धतीने विश्वासात घेतलं गेलं पाहिजे होतं ते कुठेही विश्वासात न घेता स्वतःच्या मनमानी कारभार त्या ठिकाणी करून वडगाव शहराचा त्या ठिकाणी विकास साधण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. मुळात त्यावेळेस आम्ही त्या लोकांना त्या ठिकाणी विरोध केलेला आहे. सत्तेत जरी असलो तरी चुकीच्या कामांना विरोध करणं आमचं काम आहे आणि आम्ही ते केलं. सगळ्यात महत्त्वाचा विषय, आजही आम्ही अशाच लोकांना विरोध करतोय जे वडगाव शहराला विकासात्मक दृष्टिकोन सोडून इतर राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. 5 वर्षाचा कार्यकाळ हा सर्व वडगावकर नागरिकांना माहिती आहे. ज्या पद्धतीचा कार्यकाळ या वडगाव नगरपंचायतमध्ये गेलाय, प्रत्येक नगरसेवक तुम्हाला या गोष्टी खाजगीत सांगेल की कशा पद्धतीचा कारभार या वडगाव नगरपंचायतमध्ये झालेला आहे. ठीक आहे, आम्ही उशिरा जरी बोलत असलो तरी या सर्व 5 वर्षाच्या काळात अतिशय मनमानी पद्धतीने झालेला कारभार आहे, भ्रष्ट कारभार आहे. आणि आता आम्ही आवाज उठवतो याचा अर्थ निवडणुका तोंडावर आल्यात म्हणून उठवत नाहीये. या सर्व गोष्टींचा आमच्यापर्यंत नागरिकांचा हा आलेला सर्व आलेख आहे, या आलेखावरती बोलतोय आणि हे नागरिक बोलतायत, हे आम्ही बोलत नाहीये. हे नागरिकांनी आमच्याकडे मांडलेल्या समस्या आहेत. जोपर्यंत आम्ही घरोघरी जात नव्हतो तोपर्यंत आम्हाला या गोष्टी कळत नव्हत्या, पण आज या सर्व नागरिकांनी या गोष्टी आमच्या पुढे मांडल्यानंतर बोलणं हे क्रम प्राप्त आहे.
अध्यक्ष, आता म्हणता या सगळ्या गोष्टी जर झाल्या नाही तर मनसेतर्फे उपोषण करू किंवा मनसे आक्रमक होईल, मनसेची भूमिका सांगू. पण तुम्ही ज्या प्रकारे आता निवडणुकीला सामोरे जाताय किंवा पुढे येत आहे त्यावर पण एकंदरीत तुमचा ज्या प्रकारात चाललंय, पण मनसे आता उपोषण जर काही करत असेल तर या विधानसभेला तुम्ही स्वतः तरी भाजप सोबत होता किंवा अपक्षाला पाठिंबा दिला होता.
अशी काय घोषणा? हा हा हम्म हम्म हम्म
आता काय त्यांच्याकडून शब्द विब्द निवडणुकीचा घेऊन आलाय का?
नाही नाही, शब्द
कारण निवडणुकीच्या तोंडावरच तुम्ही आता समोर येताय म्हणून.
राजकारणात कधी शब्द हा जरी दिला असेल तरी तो पूर्ण होत नसतो किंवा पूर्ण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी कोण करत नसतं. त्यावेळेची परिस्थिती जी तालुक्यातली होती त्यावेळेस तो निर्णय आम्ही घेतला होता.
त्याच्यानंतरची जी परिस्थिती आहे ती खूप वेगळी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतात त्या गाव पातळीवरती लढवल्या जातात. पक्ष म्हणून त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आम्ही सामोरे जाणार आहोत. कुणी शब्द दिलाय, कुणी आम्हाला आश्वासन दिलंय हे महत्वाचं नाहीये. जे काय असेल ते आम्ही स्वतःच्या ताकदीवर लढू आणि त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये चांगला त्या वडगाव नगरपंचायतचा विकास साधण्यासाठी आम्ही सामोरे जाऊ.
अगदी शेवटाकडं वडगावमध्ये सध्या जो वादाचा विषय चालू आहे कमानीचा, म्हाळसकरांच्या कमानी, त्या विषयाकडे कसं बघताय?
आता काय होते, ह्या कमानीचा जो विषय मुळात वडगाव नगरपंचायत हद्दीत ही कमान नाहीये. ही जी आहे ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीतली कमान आहे. आपण वडगाव नगरपंचायतला त्या ठिकाणी मागणी करताय की तुम्ही त्या कमानीवरचं नाव हटवा किंवा जे काय आहे वडगाव शहरातल्या पोटोबा महाराजांचं किंवा महाजी शिंदेचं नाव त्या ठिकाणी द्यावं. मला वाटते वडगाव शहरामध्ये नावं देण्याची प्रथा काय आज नाही चालू झालेली. जर वडगाव शहरात जर चारी बाजूला फिरलं तर प्रत्येक कुटुंबियाची, प्रत्येक घराण्याची नावं त्या ठिकाणी लागलेली आहेत. सोपानराव अण्णा म्हाळसकर हे काय वडगाव शहराचं एक असं कुठलं हलक्यातलं नेतृत्व नव्हतं. त्यांचं नेतृत्व म्हणजे गावानी पाहिले, त्यांचं कार्य गावानी पाहिले. अशी लोक आहेत ना, ही त्या वर्षाला जन्माला येत नसतात, ही कित्येक तरी दशकातनं जन्माला येत असतात आणि गावानी अशा लोकांना नक्कीच स्मरणात ठेवावं, स्मरणात राहावं म्हणून या नावांचा त्या ठिकाणी उल्लेख असणं गरजेचं आहे. मी आता जे ब्ल्यू प्रिंट मांडली त्याच्यात मी स्वतः उल्लेख केलाय की वडगाव शहरामध्ये प्रत्येक चौकाला, प्रत्येक भागाला नामकरण करण्याची गरज आहे. आजही वडगाव शहर एवढं विस्तारलंय, आज कुठल्या भागात कोण राहते याला नावच नाहीत अजून. तर माझी स्वतःची मागणी आहे, प्रत्येक चौकाला, प्रत्येक रस्त्याला ही वडगावातल्या स्थानिक लोकांची नावं असावीत. कारण की ही जर आत्ता लागली गेली नाही ना तर कुठले तरी बाहेरच्या लोकांची नावं लागली जातील आणि त्या नावाने आपल्याला ऍड्रेस सांगावा लागेल. मला वाटतं या राजकारणात जाण्यापेक्षा प्रत्येका घराला, प्रत्येक आडनावाला सन्मान मिळणार आहे तो वडगाव नगरपंचायतच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपण सगळे ठराव मंजूर करून येणाऱ्या काळात तो आपण मिळून देऊ. ह्याच्यात भांडणात काही अर्थ नाहीये. भांडण हे मला वाटतं विचाराचं नसावं, नावाचं नसावं, आपल्या गावाच्या फायद्याचं असावं. अशा पद्धतीचं मला वाटतं सर्व मंडळींनी केलं पाहिजे.